नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत लच्छेदार परोठे. पाहुणे जेवायला घरी आले की आपल्याला रोजच्या चपात्यांच्या ऐवजी काहीतरी वेगळं आणि चांगलं करायचं असतं, पण वेळ काढू भाकऱ्या करायची आपली इच्छा नसते. मग झटपट काय करता येईल या विचारात आपण पडतो. म्हणूनच आज आपण लच्छेदार पराठे करणार आहोत, लच्छेदार परोठे करणार आहोत. सोपे आणि झटपट. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स देणार आहे. सुरुवात करूया. परोठे करण्यासाठी आधी आपण पीठ मळून घेऊया. मी परात घेतलेली आहे आणि हे गव्हाचं पीठ 2 वाट्या घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालूया आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळूया. पण पीठ आपलं सैल असता कामा नये, घट्ट आणि मध्यम याच्यामधलं आपल्याला पीठ मळायचं आहे. आपण जर पीठ सैल मळलं ना तर आपले लच्छे छान येणार नाहीत, म्हणून मध्यम आणि घट्ट याच्यामध्ये आपण पीठ मळणार आहोत. मी एक चपातीचा आणि एक पुरीचा व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण चपाती चांगली होण्यासाठी, पुऱ्या चांगल्या फुगण्यासाठी पीठ कसं मळायचं हे सांगितलेलं आहे. मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली देते आहे, ती अवश्य बघा. आपलं पीठ घट्ट आणि मध्यम याच्यामध्ये मळलेलं आहे बघा, एकदम असं जोर लावावा लागतो बाजूला करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा साधारण तेल घालूया आणि तेल छान जिरवून घेऊया पिठामध्ये. तेल पिठामध्ये आता जिरलंय.
पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. आता काय करूया आपण, एक 5-6 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवूया. पिठाला रेस्ट मिळाली की आपले परोठे खूप छान होतील. एक 5-6 मिनिटं झालेली आहेत. पीठ काढूया. एखाद मिनिट फक्त मळून घेऊया परत. आणि एक गोळा घेतलाय मी, छोटा मध्यम आकाराचा घेतलाय गोळा. कोरड्या पिठामध्ये घोळवून आपण तो लाटून घेऊया चपातीसारखा. आपण 5-6 मिनिटं पीठ रेस्ट करत ठेवलं, त्यामुळे छान आता ते मुरलंय बघा पीठ आपलं. आणि मगाशी आपलं पीठ जरा घट्ट होतं, आता थोडं सैल पण झालेलं आहे. चपाती लाटून झाली आपली. आता त्याला थोडं तेल असं लावायचं, पूर्ण चपातीला तेल लावून घ्यायचं आणि वरून कोरडं पीठ असं भुरभुर करायचं. आणि आता असा त्याचा रोल करायचा, असा घट्ट रोल करायचा. आणि ही मी सुरी घेतलेली आहे. सुरीने आता ना ह्या रोलचे 2 भाग करायचे. हा एक भाग झाला, हा एक भाग झाला. आणि आता हे असे उलट्या बाजूनी फिरवून घ्यायचे आणि गोलाकार द्यायचा. राहिलेला हा दुसरा भाग आहे तो परत त्याच्यावरतीच चढवायचा.
आणि ह्याचं राहिलेलं दुसरं टोक आहे ना, हे आतमध्ये लपवायचं असं. हा असा आपला छान असा गोळा झालेला आहे, म्हणजे रोलचा आपण गोळा केलेला आहे. आता थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आणि आता लाटून आणि हलक्या हाताने आता परोठा लाटायचा. जेवढं जरूर असेल ना तेवढंच कोरडं पीठ वापरायचं, एकदम जास्त वापरायचं नाही, नाही तर मग आपले लच्छे ना लपले जातात, ते असे मोकळे होत नाहीत लच्छे. आपला असा छान असा परोठा लाटून झालेला आहे बघा, त्याचे लच्छे आत्ताच असे दिसायला लागलेले आहेत. आता मी गॅसवरती तवा तापत ठेवते आणि हा आपण केलेला परोठा शेकून घेऊया आपण. मध्यम गॅसवरती मी हा तवा ठेवलेला आहे. तवा तापला की मग आपला पराठा आपण त्याच्यावर टाकणार आहोत. तवा तापलाय, पराठा त्याच्यावर टाकूया, उलटूया. दोन्ही बाजू थोड्या थोड्या आपण शेकून घेणार आहोत आणि नंतर मग तेल टाकणार आहोत.
बारिश आया गाँव में तो फिर ना बारिश गिरा था, सामने देखा था तो कटिंग करके डाला खेती में, फिर वो मशीन मार के डाला, फिर खल्ली का एक हो गया ना, फिर ये हो गया।
तेल घालूया थोडं.
गॅस थोडा वाढवूया. दुसऱ्या बाजूला पण आपण थोडं तेल घालूया. पराठ्याचे आपले लेयर्स मोकळे मोकळे व्हायला झालेले आहेत बघा. परोठा आपला झालेला आहे, काढूया. रंग पण सुरेख आलेला आहे, गोल्डन रंग आलेला आहे. आणि हे बघा, असं संपूर्ण असे त्याचे लेयर्स लेयर्स लच्छे म्हणजे त्याचे लच्छे सगळे असे मोकळे मोकळे झालेले आहेत बघा. हे बघा, सगळ्या बाजूनी लच्छे त्याचे मोकळे झालेले आहेत. आता हा परोठा थंड झाला की आपण तो मोडून घेणार आहोत. आपले लच्छेदार परोठे तयार आहेत. सोबत आपण बोयटाचं कालवण दिले आणि कांदा दिलाय. आज आमच्याकडे बोयटाचं कालवण केलं होतं म्हणून मी तेच दाखवलेलं आहे. परोठे चांगले होण्यासाठी 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट म्हणजे परोठ्याचं पीठ आपण जेव्हा मळतो ते मध्यम आणि घट्ट ह्याच्यामध्ये मळायचं, सैल मळायचं नाही. सैल पीठ मळलं तर आपले लच्छे आहेत ते मोकळे होणार नाहीत, एकमेकांना चिटकून राहतील. आणि पीठ मळल्यानंतर ते पीठ 5 ते 6 मिनिटं झाकून ठेवायचं आणि नंतरच परोठे करायला घ्यायचे, म्हणजे आपले परोठे खूप छान होतात. दुसरी गोष्ट म्हणजे परोठे जेव्हा आपण तव्यावरती टाकतो त्यावेळेला दोन्ही बाजू 1-1 मिनिट चांगल्या शेकून घ्यायच्या मध्यम आचेवरती आणि नंतरच तेल टाकायचं. आपण तेल टाकल्यानंतर त्याचे लच्छे मोकळे व्हायला सुरुवात होते. रेसिपी आणि टिप्स आवडल्या असतील तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.